छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लातूर येथे बुद्ध मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती स्थापन करून नवीन स्तूप बांधून नवीन विचार करून इथे विहार ज्ञान केंद्र ग्रंथालय निर्माण करा. येथे अभ्यासक्रम राबवा, जेणेकरून खेडेगावातून विद्यार्थी स्पर्धेमध्ये टिकतील, महामानवांचे विचार वाचून वाचतील. वाचाल तर वाचाल ही संकल्पना पूर्ण होऊन ग्रामगावे दुरुस्त होतील आणि गावाला विचाराच्या प्रगतीने विचाराने नेऊन गावाचा विकास साधतील. त्यामुळे सक्षम भारत, महासत्ताक भारत निर्माण होण्यास हातभार लागेल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित मूर्तिदाते आणि पिंडदानदाते वानखडे साहेब, आठवले साहेब, विकासदादा वानखडे, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, मनोज मुळे, दीपक सरदार, सरपंच, गावातील परिसरातील बौद्ध उपासक उपासिका, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर का बुद्धाने ज्ञानाचा मार्ग सांगितला असेल, त्या ज्ञानाच्या मार्गावर जाऊन आपण मोठे होत असू, त्यातून आपल्याला पैसा मिळत असेल आणि त्या पैशाच्या आधारावर आपल्या समाजाचं आपण कल्याण करू शकत असू, तर मला वाटतं ज्ञान किती महत्वाचं आहे, म्हणजेच तुमचं शिक्षण किती महत्वाचं आहे यातून हे सिद्ध होतं. ते शिकले, आम्ही शिकलो. आता माझ्या सोबत असणारे इथे दोन चार लोक आहेत जे शिकले, ते चांगल्या हुद्द्यावर आहेत आणि ते आता आपल्या आपलं स्वतःचं कुटुंब त्यांनी विकसित केलेलं आहे. मी जे तुम्हाला सांगू इच्छितो, मला जे सांगायचं आणि ज्या क्षेत्रात मी काम करतो, मी समता सैनिक दलाचा एक कार्यकर्ता आहे. आम्हाला असं वाटतं की आपल्या समाजाने शिकावं. बुद्ध धर्मातले लोक किती शिकलेले आहे, त्यांचं प्रमाण भारतीय लोकसंख्येतलं किती आहे माहिती आहे तुम्हाला? महाराष्ट्रात जे सेन्सस झालेलं होतं, तर आपण या एकूण लोकसंख्येमध्ये बौद्ध समाज हा सर्वात जास्त शिकलेला आहे.
आज जे आपल्या नाथुना नगरीमध्ये एक बुद्धरूप आणि बाबासाहेब आंबेडकरांची एक प्रतिमा, एक चांगली प्रतिमा दानदात्यांनी आणि अनाथपिंडकाचं दान केलेलं आहे. आणि हे अनाथपिंडकासारखं दान या गावाला लाभलेलं आहे की ज्या मातीत जन्मलो त्या मातीचं माझं काहीतरी देणं आहे, अशा दानदात्यांनी इथं आपलं काहीतरी निर्माण केलं आहे. पण मी दानदात्यांना आणि गावकऱ्यांना हात जोडून विनंती करतो आहे की हे विहार, मूर्ती, मंदिर बनवू नका, तर हे खरोखर ज्ञान केंद्र बनवा. इथं लायब्ररी लावा, ग्रंथालय निर्माण करा. सम्राट अशोकाच्या काळामध्ये विहार हे ज्ञान केंद्र होती, निव्वळ मंदिरं नव्हती. म्हणून याचा पूर्व इतिहास आपला हा कायम ठेवा आणि आपल्या धम्माचं पठण करा. पठण करून लायब्ररी निर्माण करा. इथे U P S C, M P S C class चालवा. बुद्धिवान, धनवान, गुणवान, शीलवान लोक बनवा, तरच हा भारत बुद्धाचा भारत, बुद्धिवान भारत, जगाला युद्ध नको तो बुद्ध हवा, ही परिस्थिती निर्माण होईल. येणाऱ्या बुद्ध जयंतीला मी उद्याच्या बुद्ध जयंतीला हार्दिक शुभेच्छा देतो, शतशः नमन करतो. जय भीम, जय भीम.
आज बुद्ध जयंतीच्या पूर्वसंध्येला नाचोना या गावामध्ये इतका मोठा बौद्ध धम्म महोत्सव इथं चांगल्या प्रमाणात या गावाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. याच दिवशी इथं तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीचं आणि बाबासाहेबांच्या मूर्तीची स्थापना झाली. खरंच आज प्रत्येक गावात सुंदर बुद्धविहार बनणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी या नाचोना गावातूनच या गावकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन हे सर्व कार्य हाती घेतलं आणि ते सर्व कार्य करून दाखवलं. आज खरोखरच त्या गोष्टीचा आनंद वाटतो. आज या बुद्ध जयंतीच्या पूर्वसंध्येला माझ्याकडून आणि या लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्याकडून आपल्या सर्व समस्त नागरिकांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.